ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक महत्वाची घडामोड समोर आली आहे. या खटल्याची पुढील सुनावणी 22 जुलै 2025 रोजी होणार आहे. आजच्या सुनावणीत वाल्मिक कराड याच्या दोषमुक्ती अर्जावर आणि त्याच्यासह इतर आरोपींच्या मालमत्ता जप्तीच्या अर्जावर युक्तिवाद झाला. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी यावेळी उपस्थित राहून न्यायालयाला माहिती दिली की दोषमुक्ती आणि मालमत्ता जप्तीच्या अर्जावर 22 जुलै रोजी निर्णय होणार आहे. वाल्मिक कराड याला बीडमधील तुरुंगातून नाशिकच्या कारागृहात हलवण्याबाबतच्या चर्चांवर निकम यांनी स्पष्ट केले की ही बाब तुरुंग प्रशासनाच्या अखत्यारीत येते. या संदर्भात न्यायालयात कोणताही अर्ज दाखल झालेला नाही आणि न्यायालयानेही याबाबत कोणतीही विचारणा केलेली नाही. सध्या वाल्मिक कराड बीड जिल्हा कारागृहात आहे. आरोपींच्या मालमत्ता जप्त न करण्याच्या अर्जावरही आज चर्चा झाली आणि याबाबतही 22 जुलै रोजी निकाल जाहीर होईल असे न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. तसेच वाल्मिक कराड याच्या बँक खात्यावरील सील रद्द करण्याच्या मागणीवरही युक्तिवाद झाला, ज्याचा निर्णय 22 जुलै रोजी होणार आहे. निकम यांनी पुढील नमूद केले की कराड याला कोणत्या तुरुंगात ठेवणं सुरक्षित आहे याबाबतचा निर्णय तुरुंग प्रशासन घेईल आणि या संदर्भात न्यायालयात कोणताही प्रस्ताव सादर झालेला नाही. त्यामुळे आता सुनावणीचा निकाल काय लागतो याकडेच सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.